हा हा खतरनाक पाऊस येणार आहे, ढग ढग गडगडतात ते.
यांनाच वाट.
आम्ही बघा Sanbur क्रॉस केलंय, तर पुढं दिसते का तुम्हाला कसं वातावरण झालंय? पाऊस आता झालं का माहिती आहे का, आम्ही परत <laughs> रिटर्न जातोय, कारण की इथं आलेलो मानेच्या वाडीत, तर आईकडे जातो आता बघा कोण गावलेत. तुमचा मुलगा बघतो ना, काय नाव तुमचं?
हम्म. सार्थक सावंत.
सर पेपरमध्ये मी ॲक्च्युली वाचलेलं, मला आज हे पण बघायचं होतं बघा. एक किलो वॅटचा सौर पॅनल. मी जे खोल धरण आहे, खोल. हां हां बोल, तुझं नाव सांग, तुझं नाव सांग
हेला उकाशिगे
नीट नीट नीट. ओमकार.
उकाशिगे
आता बघा मागासचा जो ब्लॉग आहे ना, आज पण सतरा ऑगस्टच आहे, ब्लॉग हा तिथंच एंड केला. मागच्या व्हिडिओमध्ये जे पाणी नाही बाय, सरबत आहे, पितो का?
मला पाहिजे नाही खाली.
मग जा तिकडे, पाणी नाही. मागच्या व्हिडिओमध्ये जो लिंबू काढलेला ना, मोठा लिंबू होता, तर त्याचं बघा सरबत बनवलं आहे तांब्या भरून. कसं लय एनर्जी लय ड्रेन झाली, तर ते बाहेर त्याला नको हातलं. इलेक्ट्रॉल बिलेक्ट्रॉल पिण्यापेक्षा हे आपलं बरं आहे, एकदम म्हणजे नॅचरल. आपण काही एवढं काय म्हणजे मेडिसिन्सवर जास्त डिपेंडंट राहत नाही. आपण आता पिऊया लिंबू जरा बघूया. दुपारचे तीन वाजलेत. अरे कनेक्ट झालं की नाही? आत्ता झालं कनेक्ट. दुपारचे वाजले तीन आणि जसं मी सांगितलं ना मानेच्या वाडीला जायचं होतं, तर सगळेच जाणार होतो, जसं मी, बायको, सगळे पोरगं बिरगं, पण ते लोक आता झोपलेत, झोपायचा टाईम आहे दोघांचं, मग ते काही येत नाहीत. चल बाबू चल जाऊ. हां काय हे हे बघा ओला घेऊन जाऊ की, पैसे बाबा नाहीत आपल्याकडं.
काय होऊन जाय?
तामकी दाखवत तर हे बघा तामकी, हे बघ, हे आणले की हे मागच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं असलं का हे आमचं झालं खराब. लाव खाली तोंड कर त्याचं. एकशे अठ्ठेचाळीस रुपयाला भेटलं बघा ॲमेझॉनच्या सेलमधनं. ह्याचा दाब म्हणजे जाऊ दे. हे जे वातावरण आहे ना, एक नंबर वातावरण आहे, एक नंबर म्हणजे एक नंबर. बघा खतरनाक. बाबू शेटला गाडी दिली. कोणतरी गाडी चालवणारं पाहिजे, म्हणजे मला कसं व्यवस्थित शूट करता येतं. बाबूने एकदा फोर व्हीलर चालायला लागला ना मग विषयच खलास. चालवत होतो पण लायसन नाही. आता बघू, आता वातावरण बघा कसं झालंय आजूबाजूचं, खतरनाक.
हा हा जन्नत वाट.
पाऊस येणार आहे, ढग ढग गडगडतात ते. जन्नत जन्नत, बाबूच्या भाषेमध्ये जन्नत. आणि बघा पाणी बघा, थांब रे बाबा इथं थांब. पाणी बघा पाक हेच झालंय, संपलंय पाणी पाक. जाऊ दे चल, आता उतरत नाही मी. मग गुरं बघा कशी थांबले तिथं. पाणी, हा पाण्यावर ना आठवलं <laughs> बाबा आता गाडी घेऊन चाललं तर जाऊ मड Marathwadi धरणाला. एक जण कोणतरी आहे, ते कंटिन्युअस कमेंट करतात ते Marathwadi धरणाला जावा.
हा हा काय पाण्यात
आता ड्रोन काय आहे, ड्रोन काय घेतलेलं नाही ना, तर Marathwadi धरणाचा ड्रोन शॉटनी आपण व्यवस्थित केलं असतं. पण जाऊ दे आता, आहे गाडी चार्जिंग आहे का, किती आहे?
आहे की पंच्याण्णव.
हां मग बस पंच्याण्णव म्हणजे निघते आपण बरोबर.
जाऊ आणि ड्रोन.
कशाला ड्रोनला नाही चार्जिंग, ड्रोनला चार्जिंग नाही.
हा
आता अचानक आठवलं नाही तर जाऊ दे, आहे आपल्याकडे टाईम, जाऊ आपण. आता काय आपण डेली व्लॉग्स करतोय त्याच्यामुळं एकदम झकास. बाबा आमचा संध्याकाळचा प्लॅन पण ठरलाय की ॲटो ट्रक करू.
अरे दुकान का बंद आहे?
दुकान काय माहिती काय पण ते. संध्याकाळी आमचा प्लॅन चाललाय की इंग्लिश कोंबडी घ्यायचा, म्हणजे संध्याकाळी आम्ही बाहेर व्हायचं का? <laughs> साहेबांना फोन करायला पाहिजे आम्हाला.
साहेबांनी
आमचा आचारी तोच आहे, आचारी खतरनाक आहे की. तू मी धन्या ओम्या आहे, शैला आहे, पाच जण बस झालं.
दोघं पाच
आम्ही बघा Sanbur क्रॉस केलंय, तर पुढं दिसतंय का तुम्हाला कसं वातावरण झालंय? पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. आता हा जो कॅमेरा आहे हा हाय वॉटरप्रूफ नाही आहे. बघा तिकडे बघा, वर बघा. अरे हे काय होतंय रे? हां आता बघा, हे सगळं काळं काळं सगळं ढग झालंय. हे बघा पडू शकतो पाऊस.
हे जायचं नाही गाडला.
Marathwadi धरणाच्या इथं आलोय. पुढं बघा पाऊस बघा कसा आहे. इथनं और तिकडं बघ कसलं बेकार आहे. अहो तो पुढे चालव, पुढे <laughs> तू इकडे तिकडे बघू नको. पुढं कसं झालंय बघा आता. हे पुढे जे सफेद सफेद दिसतंय ना वरती हे ढग, सगळा पाऊस आहे, बारीक बारीक पाऊस पडतोय. बघू आता जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जातो आम्ही, नाहीतर येऊया परत. कारण की हा कॅमेरा वॉटरप्रूफ नाही, नाहीतर गेलो असतो. लेन्सवर बघा पाणी आता थेंब सुरू होते.
आता झालं काय माहिती आहे का, आम्ही परत <laughs> रिटर्न जातोय कारण की पाऊस लय आहे मागं, कॅमेरा पण आपला वॉटरप्रूफ नाही आहे.
कॅमेरा बी नाही लागला भिजला.
हे बघा, थांबव थांबव जरा थांबव, दिसतंय का समोर? समोरचा डोंगर दिसन झाला बघ. जाऊ दे, लय पाऊस आहे.
हळू हळू.
हो जा बाबा. हां बघा डेबेवाडी ते पेर घेतोय, दाखवा बरं पेर. हे खात जावा, चांगलं असतं. तुम्हाला घ्यायचं असेल ना तर बघा यांच्याकडून घ्या. हे बघा हा डेबेवाड्याचा रोड आहे, इथं बसतात बघा ते, यांच्याकडून घ्या, हे आपलेच माणूस आहेत. म्हणजे प्रत्येक वेळेस म्हणजे मी घेतो ना सगळी फळं यांच्याकडून असतात, डेबेवाडीच्या बाजारात पण असतात, म्हणून तुम्हाला सांगावं. आता घेत किती एक किलो? एक किलो घेतले किती? एकशे साठ रुपये किलो. हे बघा
आणि हे तिकडे वायर होतं की गणेश चिपे.
आम्ही इथं आलेलो मानेच्या वाडीत, तर आईकडे जातो आता बघा कोण गावलेत. तुमचा मुलगा बघतो ना, काय नाव तुमचं?
हम्म. सार्थक सावंत मुलगा, माझं नाव जीवन सावंत.
सार्थक सावंत. जीवन सावंत यांचा मुलगा बघतो. बघ बाबा पप्पा भेटले. <laughs> इकडे हे पण येतं बघा हे सगळे. इथं मानेच्या वाडीत आलोय, प्रत्येक घरावर एक किलोवॅटचा सौर पॅनल लावलाय. इकडे यांच्या घरावर जाऊ, कोण नाही घरात. प्रत्येक घरावर लावलं, बघून येऊया तर. आमच्या घरावर बी लावलंय. अरे हे आमच्या आईचं घर, आजीचं घर दाखवतो. ल पेपरमध्ये मी ॲक्च्युली वाचलेलं, मला आज हे पण बघायचं होतं. बघा एक किलो वॅटचा सौर पॅनल. मी ज्यावेळेस घर बांधलं ना तेव्हा मी पण मग लावणार आहे सौर पॅनल. बघा की एक किलो वॅटचा आहे हा, साधारणतः एक शंभर ते एकशे दहा युनिट काहीतरी भेटतात त्यांनी. आणि त्याच्यानंतर मग एम एस एम ईची लाईट. म्हणजे बघा की गावाला जर तुम्ही राहत असाल, सो युजली आम्ही म्हणजे माझ्या घरामध्ये बोर असून आम्ही काहीतरी पंच्याण्णव ते सत्त्याण्णवच्या युनिटच्या आसपास आमचं युनिट कन्झ्युम होतं. इथं बघा की आता गावाला आणि बा बाबू बाबूचं तुमचं बिल किती येतं? तीनशे. तर हे बघा तीनशे रुपये बिल म्हणजे शंभर युनिटच्या आतच आहे तुमचं युनिट. किती परवडतं. म्हणजे या गावाचं नाव आहे ना पेपरमध्ये, मी पेपरमध्ये होतं, मला ॲक्च्युली बघायचं होतं, पण आज आला आपला प्रसंग तर आलो. आमच्या घरावर बी लावले, तिकडच्या साईडने दिसतंय. हे आमचं घर आहे बाई, इथं मामाचं. कंपल्सरी म्हणजे इथं कसं झालं की काहीतरी अर्धे पैसे काहीतरी ग्रामपंचायतीने भरलेत आणि प्रत्येक घरटी काहीतरी दहा हजार रुपये काढलेत, तरी पण परवडण्यासारखं आहे. दहा हजार रुपये पंचवीस वर्ष तुम्हाला लाईट बिल फ्री. हे बघा आमच्या आई. हां काय एक व्हिडिओमध्ये
कशाला?
काठी घेऊन मग म्हातारी माणसं काठी घेऊनच असतात. आता मीच धरेल काठी चार दिवसांनी, <laughs> चार दिवसांनी नाही, <laughs> चार पाच वर्षांनी. <laughs> लाईट गेल्या, कारण की तुम्हाला म्हणलं ना, हा अगं तो झोपलाय. आता इथं कसं आहे, ते सौरऊर्जेचं काम चाललंय ना, भरपूर माणसं रस्त्याने पण दिसली, तर त्यासाठी लाईट यांनी घालून ठेवलंय. तुम्हाला दाखवतो की अगं हे आमच्या घराच्या वर लावले बघा, अगं हे दिसते का? एक किलो वाटचं चहाला, आणि प्लस याच्यामध्ये सबसिडी पण भेटते बरं का. एक किलो वॅट बघायला पाहिजे, एक किलो वॅटला सबसिडी किती भेटते. तर एक जस्ट स्मॉल करेक्शन, जसं मी स्टार्टिंगला तुम्हाला म्हणलं ना की म्हणजे इथं आल्यावर म्हणलं की दहा हजार रुपये घरटी काढले, तर दहा नाही काढले, नऊ हजार रुपये काढले. आईने मला आत्ता सांगितलं नऊ हजार रुपये, आणि वर्षाचे सगळे पैसे ते ग्रामपंचायतीने भरलेत. आता इथं आलेलो बघा, आईच्या इथं काय साप बी बसायचा. इथं बघा हे कसं झालं इथं, लय गिचमिडक आलंय, नको जायला. तिकडे पेरूचं झाड आहे बाय the way, पेरू आणि चिक्कू आहे. साप बी बसायचा जायच्या आता का थोडं गंधाट आहे बघ, नको रिस्क नको. तर आता झालं काय माहिती आहे का, आम्ही माळीच्या वाडीतनं आलो आणि डेबेवाडीत आलो, तर डेबेवाडीत थोडा पाऊस पडलेला दिसला, तर म्हणलं चला जाऊया, तुम्हाला दाखवतो. इथं बघा, बरं झालं मगाशी नाही गेलो ते. बघताय का पाऊस कसा, बघा, पाणी बघा, पा जोरात झालाय पाऊस.
हा जोरात झाला.
वाला बघा वाला, हे याला वाला म्हणतात, गेला आहे घातलं दिसलं नाही, जोरात पाणी झाले, दिसतंय का?
डबक्यात पाणी साठलं.
बरं झालं नाही आलो मगाशी. मगाशी जर आलो असतो ना भिजलोच असतो पाक. चांगला बेट बेस्ट डिसिजन झाला आमचा. आता जाऊया Marathwadi धरणाला.
अशी इथनं.
आलोय बघा धरणावर, खतरनाक धरण केलं यावेळेस. हे बघा की खोल धरण आहे, खोल. हां अजून ना हे संरक्षण भिंत नाही बांधलेलं, ब्या वाटते पुढे जायला. बघा पाऊस आला बघा परत परत कधीतरी असा टाईम काढून ना मग येईल, मग आपण तिकडे जाऊ त्या साईडला. रात्रीचं लय भारी दिसतं, इथं लाईटा लावल्यात, केसरी पांढरा हिरवा. चालू असेल का आज? हे पुढं तो गेला आता पुढं. ते त्याचे सिक्युरिटी गार्ड होते, अडवतात ते. जाऊ दे, काय रिस्की काम आहे बाबा इथं. येते तुम्हाला दाखवलं ना, बॅरिगेट्स पण नाहीत, नाहीतर मग बारकं पोरगं बिरकं पडू शकतो खाली. आणि खोल आहे धरण. जाऊ दे, नेक्स्ट टाईम पुढच्या झालं ना ड्रोन घेऊन येईल. आता ड्रोन अलाउड नाही करणार, कारण की पूर्ण बॅनर बिनर सगळे लागले, फोटोग्राफी करायची नाही, हे करायचं ते करायचं नाही. जाऊ दे, लालपरी आली बघा. एकदा मला चॅनलवर कोणीतरी कमेंट केलेली की लालपरी कुठे जाते, नाही तर बाबा लालपरी सगळ्या भागात जाते. <laughs> पुढं आले बघा लालपरी. जाऊ दे बाबा, लालपरी बघा तुम्ही, लालपरी साईडला गे बाबा, घाला लांगाव येऊ. हा
काय झालं कशाला पळवली एवढी, काय सांगावं.
अहो, हे कुठलं गाव आहे रे इथं? जिंती, जिंती, जिंती.
Umarkanchan जिंती एवढं.
इकडे इकडे मागं जी एस टी ही कुठं चालले तुम्हाला सांगतो, जिंतीला चालते. जिंती नंतर Umarkanchan, नंतर जिंती, शेवटची गाडी म्हणजे शेवटचं स्टॉप. त्याच्यानंतर परत जाईल टेबेवाडीला. अहो जाऊ दे बाबा, होईल बांगडा इथं आपला. आता पोचलोय घरामध्ये बघा, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आता आमचा आज संध्याकाळचा प्लॅन चालला आहे की चिकन, भरपूर दिवस झाले चिकनचा रस्सा आम्ही केलेला नाही, आणि वातावरण तुम्ही बघताय का मागचे, आता तर चिकनचा एक रस्सा व्हायलाच पाहिजे. मग आता चाललोय देबेवाडीला. काय बा.
Can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.